अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. चांगल्या मालांचे बाजारभाव झालेले आहेत आजचे. शिमला मिरची एकशे वीस रुपयापासून ते दोनशे वीस रुपयापर्यंत कॅरेट. चांगला मिरचीचा बाजारभाव, दहा किलो भरती. अशा प्रकारचा रोशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट रोशन व्हेरायटी कारले, चौदा किलो भरती. अशा प्रकारचे प्रगती व्हेरायटीचं कारले पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो भरती हे गेलेले आहेत. तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले, चौदा किलो भरती. नंदिता व्हेरायटीचं अशा प्रकारचं नवं कारलं पाहू शकता मित्रांनो. ये साढ़े चार सौ से पाँच सौ तक नंदिता व्हेरायटी, इसका नाम. साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती, नवा माल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाही हो, बोले ना, नंदिता आहे, किसान बोला. साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. आजचे भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत ऐंशी रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन, ऐंशी ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे मालाला कमी कलर आहे, गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गेलेला आहे, पंधरा किलो भरती. प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. नवा माल गावठी वांगे गेलेले आहेत तीनशे रुपयापासून ते तीनशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. या मालांचा लिलाव झालेला आहे, पंधरा किलो भरती. आजचे लाल वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो वजन, दीडशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा नोवेल ध्रुवा नोवेल ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो, चौदा चौदा किलो भरती दोडके बघू शकता. तीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. नोवेल ध्रुवा व्हेरायटी तीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत कॅरेट गेलेला आहे. सोरट व्हेरायटी दोडका चौदा किलो भरती.
पाचशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, आजचे चांगल्या मालांचे दुधी भोपळ्याचे बाजारभाव झालेले आहेत. सत्तर रुपयापासून ते एकशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट अठरा नग. सत्तर ते एकशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट अठरा नग. प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो, अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट, शाईन व्हेरायटी. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकतो. तुम्हाला एकदम भारी भाव भेटला, <laughs> मजा आहे तुमची आज. बाकीच्यांचा थोडा कमी भाव आहे, हा चांगला गेला. जमीन दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, शाईन काकडी चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. शाईन काकडी वीस किलो भरती. माऊली, गाव आपलं? धन्यवाद. चारशे रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. आजचे चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत एकशे वीस रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो वजन. विकला दादा
हा, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
सेंट ना?
सेंट सेंट पन्नास रुपये.
तुम्ही किती दिवसापासून विकताय पन्नास रुपयाने?
पंधरा दिवसापासून.
सीझनमध्ये खूप मागं भाव होता तेव्हा. आता हिचं गणित करून घ्या एकदा, कधी भाव राहतो आणि कधी नाही.
भाव सीजनलाच भाव राहतो डायरेक्ट सीजनलाच.
मागं तीन चार महिने कंटिन्यू भाव होता.
जुलै, August, September, October, November, December फुल बाजार राहते कोबीला.
हां, हे जानेवारीपासून
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च बाजार उतरत डायरेक्ट डाऊन होत.
डाऊन डायरेक्ट. पन्नास रुपये कॅरेट सेंट ना? बारा नग.
सेंट सेंट.
ठीक.
तीनशे.
तीनशे रुपये कॅरेट. किती किलो आहे दादा ही?
उचला ना, डुप्लिकेट भरले नाही.
आठ ते नऊ किलो वजन. तीनशे बा कमी झाला का भाव? कमी झाला?
दोनशे दोनशे रुपये जाते.
तीनशे रुपये कॅरेट. व्हरायटी माहिती आहे का दादा?
हे ते
दहा सत्तावन्न आहे, बारीक साईज.
पाणी संपलंय आमचं.
का हो माऊली? <laughs> नमस्कार.
हा, गोल्टी शंभर.
गोल्टी काय भाव जात आहे गोल्टी? शंभर राऊंड फिगर. याचे काट्यावर आता शंभरचे चारशे रुपये.
हा, तेच चालू आहे आता सध्या.
हां, का?
फक्त यांना पोच करून द्यायची.
चला बरं आहे.
चांगला दिलाय एकशे चाळीस दीडशे ना.
अच्छा, तसं दोनशेपर्यंत आहे. एक नंबर माल, एकदम भारी.
हम्म चांगला माल. इकडे बघा शाहू.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वावी.
सिन्नर का?
सिन्नर.
धन्यवाद. शंभर रुपये कॅरेट गोल्टी साईज माल मित्रांनो, वीस किलो भर.
ज्ञानेश्वर भगत ना.
हो हो.
अशा प्रकारचा टमाटा पाहू शकता मित्रांनो. दहा सत्तावन्न का हो? दहा सत्तावन्न व्हेरायटी, वीस किलो वजन, एकशे ऐंशी. नाही, सुट्टे नाही. एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वीस किलो भरती.
वीस रुपये कमी केले. मीडियमच माल आहे खाली, पाहिलं का?
दोनशे वीस रुपये. माल एकदम भारी आहे हो.
मीडियमच आहे खाली. खाली मोरती मोंड आहे.
दोनशे वीस रुपये,
एक नंबर बघू काय भाव. काकडी काकडी पाचशे रुपये.
दोनशे वीस रुपये.
खाली मीडियमच माल आहे.